अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, आणिक स्मृती ठेवूनी जाती. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती. दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती. अशी पाखरे येती.
आज निरोप समारंभ मी दोन तीन शब्द बोलत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. आंबेकर टीचरांचे नाते आणि आमचे नाते जसे हात आणि डोळे. हाताला लागले तर डोळ्यातून पाणी येतं, डोळ्यातलं पाणी पुसायला हातालाच वर जावं लागतं. आंबेकर आंबेकर टीचरविषयी थोडे मागे जाऊन सांगितले तर आंबेकर टीचरांचा स्वभाव आगळा वेगळा स्वभाव आहे. आंबे काम करण्याची वेगळीच ऊर्जा त्यांच्या अंगी आहे. आंबेकर टीचरांनी ज्या ज्ञानदानाचे काम हाती घेतले आहे त्याची त्याची पोच पावती त्यांना वेळोवेळी मिळाली आहे. हीच ज्ञानाची शिदोरी आंबेकर टीचरांनी आम्हाला दिली आहे. भविष्यात याच शिदोरीचा उपयोग आम्ही पावलोपावली क होणार आहे. लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी म्हणते माणसाने सोन्यासारखं नसावं, कारण सोनं हे गळ्यात असतं, सोनं हे बोटात असतं, सोनं हे हातात असतं, सोनं हे तिजोरीत असतं. जर व्हायचेच असेल तर माणसाने परीस व्हावं, कारण परीस हे ज्याच्या संगतीने जाते त्याचे सोने करीते. असे परीस समान असलेले वंदनीय, आदरणीय, पूजनीय, माननीय आंबेकर टीचर. जाता जाता एवढंच बोलते, आमच्या आंबेकर टीचरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
येता फूल बोलले, मी मरणावर हृदय तोलले. नवते नंतर परी निरंतर, नवते नंतर परी निरंतर, गंधित झाली माती. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती. अशी पाखरे येती. हात एक तो हळू थरथरला, पाठीवर मायेने.